हे वाघाडी येथील विद्यार्थी आहेत आणि ते शाळेत जाण्यासाठी नदी चालू झालेली आहे. शाळेत जाण्यासाठी बघा, इथं आमदा आणि वाघाडी यांच्यामध्ये हा न नार नदीवर डॅम झालेला आहे आणि तो अशा प्रकारे त्यांची आता सोय झालेली आहे. नाहीतर वरती नार नदीवर पळसण आणि आमदा इथे मोठा एक पूल बांधलेला आहे. तो साधारण वाघाडी ते आमदा हे अंतर एक चार एक किलोमीटरच्या अंतरावरून त्यांना यावं लागतं. परंतु हा डॅम झाल्यामुळं पहा त्यांची सोय झालेली आहे.